रेषा ओलांडून स्वामी चरणावर सेवा रुजू करण्यासाठी सर्वजण उपस्थित झालात. बरेच जण कोणी रात्रभरात, कोणी सकाळी सहा वाजेपासून या सेवेमध्ये सहभागी झालेले आहेत. गुरुवार आणि रविवार हा दरबारचा कामकाजाचा दिवस असतो हे आपणाला विदित आहे. तथापि आपल्या सर्व समस्यांचं निवारण निराकरण स्वागत आहे आणि म्हणून आपण सकाळी भोपाळीनंतर सामुदायिकरित्या आज गुरुवार असल्यानं या कलियुगाचं प्रधान दैवत भगवान स्वामी महाराज आहेत, म्हणून आमच्या प्रतिनिधीनं स्वामी चरित्र सारामृताचा ओळख परिचय करून देणं क्रमप्राप्त आहे. हे आत्ता गुरुजींनी सांगितलं, ज्यांना सेवेकरी व्हायचं आहे त्यांनी या स्वामी चरित्राचे क्रमशः तीन अध्याय वाचन, पठन, मनन आणि चिंतन करावे. रोज तुळशीच्या माळेवर अकरा माळा श्री स्वामी समर्थ जप करावा. शाकाहारी राहावं, परान्न वर्ज्य, जे लोक नियम पाळत नाही, आहार विहाराचं पथ्य पाळत नाही, अशांच्या घरी आपण अन्न पाणी घेऊ नये. रोज पंचमहायज्ञ करताना एक घासभर अन्न ज्यावेळी आपण अन्न तयार होतं त्यावेळी त्यातला काही थोडासा भाग गाईला द्यावा दिवसभरात, त्यानं ऋषी यज्ञ होतं. तेवढंच अन्न कावळ्याला दिलं, पितृयज्ञ होतं. तिसरं, चांगल्या व्यक्तीला भोजन किंवा लहान मुलांना गोळी बिस्किट देणं, त्याला मनुष्ययज्ञ म्हणतात. पूर्वी आपण करायचोच, परंतु अलीकडे या मोबाईल आणि विभक्त कुटुंब पद्धतीमुळं याकडे बऱ्याच जणांचं दुर्लक्ष झालेलं आहे. चौथं, दोन बोटात साखर मावेन कोपऱ्यात टाकणं. वास्तू असतील तर त्या ठिकाणी मुंग्या साखर खात नाही. एखादी खूप बाधिक किंवा ज्यांच्या हातून प्रमाद किंवा दोष.
घडलेला आहे. अशा व्यक्तीच्या हातून मुंगी साखर खात नाही. माणसं कशी ओळखायची हे मुंगीकडून शिकावं म्हणून मुक्ताबाईंनी मुंगीवर सातशे अभंग लिहिले. मुंगी उडाली आकाशी, तिने गिळले सूर्याशी. मुंगीचं महात्म्य असामान्य आहे, म्हणून ते सर्वसामान्यांना कळावं हा त्यामागचा उद्देश. आणि पाचवं, गाईला घासभर अन्न देणं त्याला ऋषीयज्ञ म्हणतात. कावळ्याला घासभर अन्न देणं त्याला पितृयज्ञ म्हणतात. अग्नीला एका पेपरवर तुपाचं बोट लावून तो पेटवणं त्याला देवयज्ञ म्हणतात. ही कामं कुठेही जगभरात कोणालाही करणं शक्य आहे. म्हणून सबबन सांगतात, मनुष्य जो ऋण घेऊन आलेला आहे त्यापैकी ही जी पाच ऋणं महत्त्वाची आहेत, त्या पाच ऋणांची मुक्ती या क्रियेनं होते, त्याला पंचमहायज्ञ. म्हणून आपण रोज पंचमहायज्ञ न विसरता करावा, अखंडित करावा. तथापि या कार्याच्या अंतरंगाकडे वळताना या कार्यातून मानव घडवणे, त्याला सन्मार्गाला लावणे, त्याच्या मनातील द्वैत घालवणे आणि नवी पिढी आदर्श सेवेकरी, निर्व्यसनी सेवेकरी बनवणे हे आपलं सर्वांचं उद्दिष्ट आहे. तरच हा देश टिकेल. खरं तर संस्कार केले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर धर्म टिकेल आणि धर्म टिकला तरच देश टिकेल. म्हणून या पार्श्वभूमीवर या कार्यात सेवानिवृत्त आणि सेवेत असणारे गुरुजन प्रतिनिधी झटत आहेत, काम करत आहेत. इथे आलेल्या गुरुजनांनी आपला परिचय करून देणं क्रमप्राप्त आहे. त्यांनी सोबत काही ग्रंथ आणलेले आहेत की प्रत्येक घरात पुंडलिक तयार व्हावेत, श्रावणबाळ तयार व्हावेत आणि वृद्धाश्रममुक्त भारत आगामी या चोवीस सालापासून आपण सुरुवात करत आहोत. म्हणजे आपले कुठलेही वृद्ध वृद्धाश्रमात जाणार नाही, त्यांना आनंदानं आपण पुढील पिढ्या सांभाळू असा समज नव्या पिढ्यांना देणं याला मूल्य शिक्षण असं म्हणतात. अलीकडे वृद्धाश्रमाची संख्या वाढायला लागलेली आहे. सिंहस्थ आलं की बेवारस म्हणून, याला माणुसकीची संस्कृती म्हणत नाही. म्हणून आपणा सर्वांना निवेदन आहे, कळकळीचं.
सांगणं आहे. एक काम कमी झालं तर चालेल, परंतु माणुसकीच्या संस्कृतीपासून आपण कदापि दूर जाणार नाही. याला मूल्य शिक्षण असं म्हटलेलं आहे. म्हणून या मूल्य शिक्षणातून आपण सर्व सेवानिवृत्त गुरुजनांचा लाभ घेताना त्यांनी ठरवलंय शिक्षक, पालक आणि विद्यार्थी यांना एकत्र आणायचं. गुरुजनांनी विद्यार्थ्यांना कसं शिकवावं, पालकांनी विद्यार्थ्यांशी कसं वागावं आणि विद्यार्थ्यांनी कसं वागणूक, वर्तणूक आणि आचरण करावं याचा जर मेळ घातला, गावाचा विकास अटळ आहे. म्हणून आपणाला निवेदन आहे की आपण हे उपक्रम मला वाटतं सर्वांना इथे बसलेल्यांना आवडतील. आपण थोडासा वेळ आणि सहकार्य या विभागाला दिलं तर हे शक्य आहे. म्हणून आपल्या गावात जेवढे शिक्षक आहेत त्यांना आपण सहकार्य करावं, त्यांचा वेळ घ्यावा, आठवड्यातून त्यांच्यावर ही जबाबदारी द्यावी, काही गावं दत्तक घ्यावी, त्या ठिकाणी त्यांनी संबंधितांना मार्गदर्शन करावं. याला सेवेकऱ्यांचं ग्राम अभियान असं संबोधलेलं आहे. सांगण्यासारख्या खूप बाबी आहेत, परंतु हे सर्वांनीच सहकार्यानं करावं हा त्यामागचा या कार्याचा मुख्य उद्देश आहे. मगाशी गुरुजींनी विनोदानं सांगितलं, अंगात कोणते देव यावे? देव येण्यापेक्षा संत यावे. गाडगेबाबासारखे संत यावे, तुकडोजींसारखे यावे, महात्मा गांधींसारखे यावे, महापुरुष म्हणाल तर छत्रपतींसारखे यावे, तुकाराम महाराजांसारखे. त्यांचं कार्य आपल्या आचरणात येणं त्याला अंगात येणं असं म्हणतात. अंगात येणं म्हणजे घुमणं वगैरे नाही, आचरणात त्या गोष्टी आणणं हा त्यामागचा त्यांचा सांगण्याचा तो विनोदाचा उद्देश उद्देश होता. असो, तथापि पुढचा विभाग प्रश्न उत्तर आणि मार्गदर्शक प्रतिनिधी आलेले आहेत. त्यांनी देखील दिवसभरासाठी आलेल्या भाविकांना हसत पाठवलं. त्यांचा प्रश्न तोंडी न घेता लेखी घ्यावा, नुसतं बोलून ते लक्षात राहणार नाही. सौ बका एक लिखा, म्हणून लिहून दिलेली सेवा ही अत्यंत प्रभावी असते आणि तिच्या अनुभूती त्वरित येतात असा गेल्या सत्तर वर्षाचा या कार्यातला अनुभव आहे. म्हणून आयोजकांनी आणि प्रश्न उत्तर असणाऱ्या करणाऱ्या भाविकांनी, साधकांनी कृपया पेपरवरच आपली समस्या मांडावी, तोंडी मांडू नये. त्यासाठी हे दिवसभर प्रतिनिधी आपल्या प्रतीक्षेत आहेत. नाही समजलं दोनदा नाही चार वेळा समजून घ्यायला हरकत नाही. ही सेवा मूल्य, ही सेवा विनामूल्य आहे, याची कृपया आपण दखल घ्या.
पुढचा विभाग विवाह मंडळ आलेला आहे. त्यांनी आपला परिचय देऊन या ठिकाणी प्रति गुरुवार आणि रविवार आणि या परिचय मेळाव्यातून हुंडा न घेता, सोनं नाणं न घेता, साखरपुड्यासारख्या छोट्याखानी उपक्रमातून मुला मुलींची विवाह पक्की केली जातात. ज्यांना पुनर्विवाह करणं क्रमप्राप्त आहे किंवा गरजेचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा काही जागा शिल्लक ठेवली आहे, म्हणून त्यांना पण लाभ मिळावा हा त्यामागचा उद्देश आहे. म्हणून या सर्व सेवाभावी कार्य सामाजिक बांधिलकी म्हणून आणि माणुसकीची संस्कृती म्हणून हे गाव पातळीवर आपणाला पोचायचं आहे, पोचवायचं आहे. आणि या कार्यातून आजपर्यंत जेवढी विवाह झाली एकही घटस्फोट फारकती झालेल्या नाही. म्हणून आपलं जीवित सुखी करायचं असेल तर आपणाला बिना हुंड्यानंच विवाह करा. तर पुढचा विभाग कृषी प्रतिनिधी आलेला आहे, त्यांनी आपला परिचय देऊन कालच्याच आठवड्यात आपण कृषी महोत्सव आयोजित केला आणि सर्व समावेशक पण त्या ठिकाणी विवाह मंडळ चालवलं, त्या ठिकाणी अठरा विभाग ग्राम अभियान चालवलं. तेवढ्या चार दिवसात पाच विवाह मुला मुलींची लावली आणि जवळजवळ बाराशे विवाह पक्के केले. म्हणून या अभूतपूर्व बाबी आश्चर्य वाटणाऱ्या आहेत. त्यात आपला सहभाग, सहकार्य आणि जनतेपर्यंत सांगावा, हे आपण पाठवलं तर लोकांना कळेल. आणि नोकरी म्हणा कम ही एक सामाजिक बांधिलकी आहे आणि त्यातही लग्न किंवा नोकऱ्या कोणाला मिळाव्यात, ज्या कुटुंबामध्ये आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंब आहे, जिथे शहीद झालेले जवान त्यांच्या कुटुंबांना कोणी वारस नाही, सांभाळत नाही, अशा लोकांना नोकरी पायावर उभं करणं, त्यांच्या मुला मुलींची विवाह आपण करून देणं, याला खरी माणुसकीची संस्कृती म्हणतात. ते आपणाला करायचं आहे. केवळ आपलेच प्रश्न सुटले म्हणजे गंगेत घोडं आला असं नव्हे. स्वामींची इच्छा आहे गोरगरिबांची कामं करा. जोका रंजला रंजले गांजले त्याशी म्हणावे जो आपुले, तोची साधू ओळखावा स्वामी.
तेथेची जाणावा, त्यांना स्वामी कळते. म्हणून आपणाला निवेदन आहे की या बहुविध विभागातून हे समाजकार्य, हे देशकार्य, हे स्वामी कार्य जनमानसात पोचवण्याला तुम्हा आम्हाला नामी संधी आहे. हे आपण निसंकोचपणे कुठलाही मनात दुराग्रह किंवा संकुचित भाव नसावा. म्हणून करण्यासारख्या खूप बाबी आहेत, त्यात आपण आपला सहभाग असू द्या. तर पुढचा विभाग कृषीनंतर आयुर्वेद आरोग्य डॉक्टर विभाग आलेला आहे. त्यांनी इथे प्रति गुरुवार रविवारी असाध्य आजाराचे रुग्ण येतात, त्यांच्यासाठी दवा उपलब्ध केलेला आहे. बिना वेदना, बिना केमो आणि बिना शस्त्रक्रिया हा दवा उपलब्ध आहे कॅन्सरसाठी. त्यात सप्तरंगी आहे, त्याचा काढा ते दाखवत आहेत. रानभेंडी उपलब्ध आहे, ज्यांना घशाचे जिभेचे कॅन्सर आहेत त्यांच्यासाठी हा रानभेंडी मधात घासून घ्यायचा आहे. ज्यांना पोटात गाठी आहे किंवा शरीरबाह्य गाठी आहे त्यांनी वेखंड हे देशी गाईच्या गोमूत्रात घासून त्याचा वापर करायचा आहे, पोटात घ्यायचा आहे. खरं तर ही सारी औषधं कडू आहे, तुरट आहे, घेताना डोळे झाकून घ्यावे लागतील हो, पण तुमचं केमो, वेदना, शस्त्रक्रिया तिकडे जायचं काही कारण नाही. म्हणून अत्यंत सोप्या साध्या पद्धतीत आपणाला या दव्याचा परिचय असणं गरजेचं आहे. दवा सुलभ आहे, स्वस्त आहे, मोफत आहे, त्याचा आपण लाभ घ्या. आलेले आहेत, त्यांनी आपला परिचय द्यायचा आहे. वास्तू म्हणजे निवारा. वास्तूत आपल्याला सौख्य, आरोग्य, समाधान, शिक्षण या साऱ्या बाबी आपणाला जनतेपर्यंत पोचवता याव्यात म्हणून वास्तूत बंद पडलेली घड्याळं नसावीत, फुटलेली भांडी, तुटलेल्या चपला, फाटलेले कपडे, काळ्या रंगाचे घराला लावलेले दगड, कडप्पा हे कृपया नसावेत. त्यामुळं डोक्यावर कर्ज वाढणं आणि घरात आजारपण येणं या गोष्टी नेहमी चालू असतात. त्यासाठी ते उपाययोजना दिवसभरासाठी सांगायला ते बसलेले आहेत, तुम्ही त्यांच्याशी संवाद साधावा. पुढचा विभाग कायदेशीर सल्लागार म्हणून वकील आणि न्यायमूर्ती आले असतील, त्यांनी आपला परिचय देऊन कोण उठील मी कवण कार्य मम जनी कैसा गाव, आपला जन्म कोणासाठी कशासाठी स्वामींनी दिलेलं आहे ते समजून घे, समजून सांगावे. बऱ्याच जणांना कायदा कळत नाही. कोर्टात शहाण्यानं पायरी चढू नये असं म्हणतात, ते खरं आहे. म्हणून त्या संदर्भात केंद्र निर्मिती संदर्भात बक्षीसपत्र खरेदी जागा या संदर्भात ज्यांना केंद्राच्या किंवा सा सामुदायिक किंवा वैयक्तिक समस्या असतील त्यांनी या विभागाशी संवाद साधावा. पुढचा विभाग प्रशासकीय कामकाज आणि प्रशिक्षण प्रतिनिधी आलेले आहेत. त्यांनी आपला परिचय देऊन आगामी पुढील कार्यकालात या चोवीस सालात राहिलेला गृहपाठ आपण पूर्ण करावा अब्जचंडीचा, तोही आपण त्यात बोलणार आहोत. केंद्रात सेवेचा एक क्रम असावा म्हणून सोमवारी सेवा रुद्राची करावी, मंगळवार फावल्या वेळात दुर्गा सप्तशती करावी, ते साप्ताहिक केंद्र असेल किंवा दैनिक केंद्र असेल. बुधवार छोटा नवनाथ त्याचं पठण करावं, वेळा आपल्या सामुदायिक स्तरावर ठरवावे. गुरुवार स्वामी चरित्र ठरवावं, शुक्रवार दुर्गा सप्तशतीचे पारायण करावे, शनिवार कालभैरव नवग्रह स्तोत्र आणि अन्य स्तोत्र मंत्र याचा समावेश असावा. रविवारी मल्हारी सप्तशतीचे पाठ करावेत आणि प्रति एकादशीला संक्षिप्त भागवत सातशे श्लोकी भागवत वाचन केलं तर आपल्याला आयुष्यात कुठलेही प्रश्न विचारण्याची वेळ स्वामी येऊ देणार नाही. म्हणून याप्रमाणे आपण अधिक माहिती हा पेपर आपल्याला फळ्यावर लिहिला जाईल तथा आमच्या याज्ञिकी प्रतिनिधी आपणाशी त्या संदर्भात अधिक तपशिलात बोलतील, त्याची आपण नोंद या विभागाकडून घेताना या ठिकाणी याज्ञिकी प्रतिनिधींसह दुर्ग अभियान प्रतिनिधी, देश विदेश अभियान प्रतिनिधी, पर्यावरण पूरक प्रतिनिधी, बचत गट प्रतिनिधी आले असते, त्यांनी आपला परिचय देऊन आपलं काम या कार्याचा अंतर्गत जो अभ्यास आहे तो ग्राम अभियान करणाऱ्या भाविकांपर्यंत कृपया पोहोचवा. त्यांना जो विभाग आवडेल त्यांनी त्या विभागात काम करावं हे कळकळीचं आव्हान. आता शेवटचा विभाग मराठी अस्मिता आणि भारतीय संस्कृती हा भगिनींकडे दिलेला विभाग आहे. त्यांनी आपला परिचय देऊन आज बऱ्याच भगिनी कामात काम, त्यांनी दोन कामं आणलेली आहेत. एक, कुटुंबात असणारी व्यसनाधीनता, लहान मोठ्यांना आणि अनेक प्रकारचे व्यसन लागलेले आहेत, ते माहीत सुद्धा नाही. कॉलेजमध्ये जाणारी मुलं बाहेर कुठल्या पुड्या खातात हे पालकांना आणि गुरुजनांना माहीत नाही. ती व्यसनं कायमची बंद करायची असतील तर इथे शंकराची पिंड आणि रुद्रयंत्र आहे. यावर रुद्राक्षाची माळ अर्पण करून त्यावर महिम्न किंवा रुद्राचं पठण करावं, अभिषेक पाण्याचा करावा आणि ते साचलेलं ताटात ते तीर्थ जमा करावं आणि ते तीर्थ हट्टी, तापट, आजारी, विकलांग, मद्यपी, धूम्रपी, मांसाहारी किंवा खूप व्यसन करणारे लोक आहेत त्यांना युक्तीनं चाळीस दिवसात ते निर्व्यसनी होतात. म्हणून आपणाला निर्व्यसनी लोक तयार करावेत आणि जे निर्व्यसनी आहेत त्यांना पण ते तीर्थ द्यावं, म्हणजे ते आयुष्यभर निर्व्यसनी राहतात. मोबाईल, टीव्हीचा जमाना आहे, कोण माणसं केव्हा बिघडतील भरोसा नाही. म्हणून आमच्या देशातल्या भगिनींनी ही काळजी घ्यावी. म्हणून भारतीय संस्कृती आमच्या माता भगिनींनी आज तगायत जिवंत ठेवलेली आहे, नव्हे समृद्ध केलेली आहे. म्हणून स्वामींच्या चरणावर नतमस्तक होताना ही शंकराची सेवा घरचे घरी करण्याचं प्रयोजन आपण जाता जाता करा. ही शिदोरी ज्ञानाची जाता जाता घेऊन जावी. अजून एक प्रश्न भगिनी स्वामींच्या चरणावर मांडणार आहेत, त्याचं नाव आहे डोक्यावर वाढणारं कर्ज, त्याचं नाव आहे श्रीयंत्र. लवकरच आपण नव्यानं श्रीयंत्र आपणाला देणार आहोत. सोप्या पद्धतीत बिना खर्चानं हरवलेली लक्ष्मी, हरवलेलं स्थैर्य, सौख्य पूर्वपदावर आणण्यासाठी या श्रीयंत्राचा, श्रीचक्राचा आपण वापर करायचा आहे. त्यावर कमळगड्ड्याची माळ अर्पण करावी, दुसऱ्या हातात तुळशीची माळ ठेवावी. ही भगवान विष्णूंना अतिप्रिय आहे. या माळेवर विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री, कुबेराचा मंत्र म्हणावा. नंतर श्री सुक्त आणि व्यंकटेश स्तोत्र वाचन करावं. प्रति पौर्णिमेला वाटीभर शिऱ्याचा प्रसाद बनवावा. एका पाटावर तीन सुपाऱ्या पानावर मांडाव्यात. ही मराठी पाच अध्यायाची पोथी आपण वाचावी. तिला फक्त अर्धा पाऊण तास वेळ लागतो. तथापि ज्या भगिनी प्रतिपौर्णिमेला स्वतः सत्यनारायण करतात, हे व्रत करतात, त्यांनी हात उंच करावे.
धन्यवाद. पन्नास टक्के भगिनींच्या हात वरती आहे. पन्नास टक्के भगिनी नव्या आहेत. त्यांना हे कोण सांगेल? तुम्हालाच सांगायचं आहे. तुम्ही जर त्यांना सांगितलं तर त्यातलं काही टक्के पुण्य सांगणाऱ्याच्या खात्यावर जमा होत असतं. म्हणून आपण त्या पुण्याचे वाटेकरी व्हावे. प्रत्येकाला सन्मार्गाला लावण्याचा आपण सातत्यानं प्रयत्न करावा, हे कळकळीचं आवाहन या अठरा विभागाच्या वतीनं आपणाला करण्यात आलेलं आहे. वेळोवेळी होणारे जे उपक्रम असतील त्यात आपला सहभाग असू द्यावा. वेळोवेळी होणारे ग्राम अभियान असतील त्यात आपण सर्वांनी अवश्य भाग घ्यावा. ही सामाजिक बांधिलकी आहे, सामाजिक सेवा आहे. वैयक्तिक तर कोणी करेल, देशासाठी समाजासाठी कोण करेल? या कार्यानं अनोखी सेवा गेल्या काही दशकांपासून सुरू आहे. तिला राष्ट्रभक्ती हे नाव दिलेलं आहे. कालच्या सव्वीस जानेवारीला आपण मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर आणि दुर्गा सप्तशतीचे शंभर कोटी पाठांपैकी स्वामी चरित्र शंभर कोटी पाठापैकी रुद्राचे शंभर कोटी पाठापैकी या तिघही पाठांची संख्या सुमारे गेल्या दीड दशकामध्ये सत्याऐंशी कोटीवर नेलेली आहे. आपल्याला शंभर कोटी पाठ करायचे तर आत्ता सत्याऐंशी कोटी झालेले आहे. म्हणून आपणाला एक दहा बारा कोटी पाठ ती संख्या पुरी करायला बाकी आहे. खरं तर आपण सर्वांनी ठरवलं तर अवघड नाही. समस्यांचं आभाळ फाटलेलं आहे, ते आपल्या जेवढ्या वाट्याला येईल तेवढं आपण शिवावं, हा त्याचा अर्थ आहे. खूप तपशिलात बोलणं सुज्ञ माणसांना उचित नाही. आपण सर्वजण सुज्ञ आहात, परंतु आपल्याजवळ अकराच महिने बाकी आहे, त्यातही आज एक तारीख आहे. आगामी अकरा महिन्यात आपण शंभर पाठ सप्तशती स्वामी चरित्र आणि रुद्राचे तीनशे दिवसात करावे. जो या सेवा समजून घेईन त्यांना स्वामी महाराज आयुष्यात प्रश्न निर्माण करणार नाहीत, समस्या निवारण करतील. हा मोठा आशीर्वाद आपण या सेवेतून घेऊन जावा, एवढंच कळकळीचं सांगून पुनश्च आगामी काळासाठी आपणा सर्वांना शुभेच्छा धन्यवाद देऊन हात जोडून प्रार्थना करू आणि हे सत्र संपो. सत्र संपल्यावर प्रथम भगिनी या प्रथम नंबर एकच्या गेटनं समाधी मठाला औदुंबराला वळसा घालून दरबारात उभ्यानं हात जोडून जागेवर बसती. मुजरा करू नका, चेंगरा.
केंद्री होते हे आपणा सर्वांना माहीत आहे, पण जुन्या नव्या लोकांना आपण सांगा. तदनंतर पुरुष वर्ग पाठोपाठ त्याप्रमाणे वळसा घालून दरबारात उभ्यानं स्वामींना नमस्कार करून ज्यावेळी उपलब्धता असेल त्याच वेळी आपण मुजरा करावा, हे कळकळीचं आवाहन. आता हात जोडून सत्राकडे वळू. श्री स्वामी समर्थ.
गुरुर्.